बसत होता. बाकी झालं की परत लाडू खायला स्टार्ट.
चांगला बंगला बांधू दे, एक डझन लेकरं होऊ दे. किती मोठं कुंकू घ्यायचं. तिघी जणी तुझ्या बहिणीचं माझी भरली.
Hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही सगळे मज्जेतच असणार आहात. आणि ना दिवाळीचा दिवस आहे बघा, आणि दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी ना मी माय माहेरी जाण्यासाठी ना माझी पॅकिंग सुरू केली. तर पॅकिंग थोडी बहुत करून ठेवलेली होती, थोडी बाकी होती ती केली. साडे अकरा वाजून गेले होते, म्हणजे बारा तर नक्कीच वाजलेले असणार. तेवढ्या उशिरा मी पॅकिंग केली आणि निघाले दुसऱ्या दिवशी सकाळी. आणि हा आहे ना, हा आहे भाऊबीजचा दिवस. मी पाडव्याच्या दिवशी निघाले होते, दुपारी पोहोचले पण, पण त्या दिवशी मी काहीच नाही शूट केलं, कारण की खूप कंटाळा वगैरे आला होता. दिवाळीच्या वेळेस थोडीशी होते पण हाल ना, त्यामुळं <laughs> हाल म्हणजे थोडी बहुत धावपळ पण होऊन जाते कामाचं. तर ठीक आहे, आता भाऊबीज आहे तर मस्त आकाशला वळून घेतलं. ताईला यायला वेळ होता, ताईला सहा सात वाजतील असं वाटलं मला, त्यामुळे मी वळून घेतलं. पण ताई पण लवकर आली होती नंतर ना. तर आता आम्ही ओवाळून झाले तर फोटो सेशन करतोय. फोटो तर काढायचा आहे, पण आहे ना आम्हाला आता लाडू पण खायचा आहे. म्हणजे आकाश लाडू खात खातच फोटो काढणं चालू होतं, फक्त पोज द्यायच्या टायमिंगला गप्प बसत होता. बाकी झालं की परत लाडू खायला स्टार्ट. आणि काय आहे ना, त्याच्या फोनमध्ये जास्त फोटो छान येतात माझ्या फोनपेक्षा, त्यामुळे त्याच्या फोनमध्ये फोटो काढतोय. त्याला जायचं आहे बाहेर, तो म्हणतोय बास का, पण नाही, तोपर्यंत जोपर्यंत अशी चार पाच फोटो छान येत नाही तोपर्यंत काय त्याला सोडत नाही आम्ही. आणि आता मी आले माझ्या मावशीच्या घरी, माझ्या मावस भावाला ओवाळण्यासाठी. आणि फर्स्ट मी माझ्या वहिनीला पण भेटणार. दोन वर्ष झाले त्यांच्या लग्नाला, त्यांची लव्ह मॅरेज आहे. तर माझं काही लग्नाला यायला म्हणजे लग्न तर नाही, पण त्यांना भेटायला कधी काही जमलं नाही. आज फर्स्ट टाईम मी माझ्या वहिनीला पण भेटली, तर ती तुम्हाला पुढे दिसेलच. तर हा आहे माझा मावस भाऊ, लहाना नव्हता घरामध्ये सध्या अवेलेबल. आणि ह्या भावाचं नाव आहे माझ्या अजय, आणि ह्याच्यापेक्षा लहान आहे ना तो विजय आहे. तो नाही दिसणार कारण की तो नव्हता घरी.
जय भीम.
जय भीम नसते.
आमच्याकडे असतंय.
ए मला लाडू दे ना, तेच तोंडात घालायला.
तर तुमच्या माग.
हे चुना लावून पान दे ना.
छोटावाला घेते.
लय बाबा, लय गोड आहे रे तो, लय गोड आहे.
बाकीच तुझी बायको खाईल. इडी पिढी जाऊ दे, माझ्या भावाला बळीचा राजी होऊ दे, चांगलं मोठं.
ते तर हे रक्षाबंधनला म्हणत असते ना.
नाही नाही बराबर दिवाळी. चांगला बंगला बांधू दे, एक डझन लेकरं होऊ दे.
हे एवढे नको, मी मरून जाईन सांभाळ सांभाळून.
आणि मला एक कार गिफ्ट करू दे इन फ्युचर.
ए
करायला.
ही
लय चांगलं यार.
दीदी गोरी दिसते रे देवा, कसं रे देवा, आम्हा सगळ्यांना काळं करून टाकलं.
मग काळा दिसू राहिला का? ए नाही, दोन फिल्टर लाव मग अजून त्याच्यावर.
नाही नाही,
माझी गोरी दिसन फिल्टर लावल्यावर.
पाय ए अजय, तू आमच्या दोघीच्या पण पाय पडला नाहीये.
हा.
कुठे माझे कुठे पाय पडला तू?
ए नाही.
बदला ती कधी तरच घेऊ शकते ना.
पा.
पाय त्यांनी नाही, तुम्ही पडायचा. काल मला पाय पडायचं काय?
तू पड.
मी कोण पडू? तू पड.
खाली बस.
मी लक्ष्मी आहे.
मी कोण मी कोण रावण आहे का?
पड. आता रावण पड पड पाया पड.
हे.
पड रे.
आ.
रक्त.
आता हे सगळं मी ब्लॉग मध्ये टाकणार
मला खूप ते.
ए यार नको.
आहे.
आता तुम्हाला मीच खूप विजोड दिसत असेल, कारण की ब्लाऊज वेगळ्या साडीवरचं आहे आणि ही साडी ना मला अजयने घेतली भाऊबीजला. पण मावशीची इच्छा होती की मी आता जाते बा घरी, तर मग घालून जायला पाहिजे, तर त्यामुळं मावशी माझी ओटी भरणार. तर मी इथं चेंज करून घेतली साडी आणि मावशी आता माझी ओटी भरण्याची तयारी करताय.
बेफिक्र अभी उलट आलं ग. माझा अवतार कसा तोंड धुतलं नाही, मेकअप केला.
पण माझ्या ह्याच्यात किती मोठं कुंकू घेतलं मम्मी.
चालू आहे. चांगलं राहतो हाय का नाही? कुंकाला कधी बारीक नाही कवा नाही. आई तर किती हुशार आहे.
मी कधी कधी तांबाबाई म्हणते. घेऊ का उभा आता?
हे हातात घाल बाबा, राहू दे.
उभा घेऊ आता.
हातात घे.
तसंच ब्लाऊज वर टाका ना, ते ब्लाऊज ठेवा वटीत.
नाही, काही नाही होते, कोरडं तर आहे, कोरडं तरी त्याला काही होत नाही. दोन पाच.
हा.
ये दीक्षा.
वटी भरली ना मम्मी, फक्त हळदी कुंकू हळद कुंकू.
फक्त तांदूळ टाकायचे, हळदी कुंकू लावून. अगं मग तिघे जण होतो ना ग.
तिला हळदी कुंकू लावते ना, नुसतं हळदी कुंकू लावते लई काय.
हा, चौघ जण होतो मग.
चौघी जणी सवासणी एक दाराला लावून टाकायचं.
पण वटी भरायला तिघे जण झालं ना.
तिघी जणी कुठं, दोघी जणी तुम्ही, माझी भरली.
हा हा, मग दीदी असल्यावर मग तिघी जण होतो ना.
दोनदाच टाकू ना.
अगं तीनदा पाय पडू नको ग.
द्यावं तीनदा नाही, दोनदाच होईल.
अगं तीनदा पाय पडू नको.
द्या हातात घ्या, द्या ना पाय.
हा, असं पड, असं पड, असं पड. हा, नाही असंच पड.
तिला लाव, चार जणी होतात मग.
त्यांना पण नाही घ्या मग. करा बंद दीदी.
हळदी.
अबे गंजीच लावलं तिच्यात लावत.
अखेर काय म्हणतोय माहिती का?
किती नाटक आहे रे तुझे.
वर नको लावू.
नाही बाई, नाही लावला.
तिनं लावला पुरा पुसून मी तोडा पुसले डबल.
माझ्या संगाताने ओवाळून घेतलं असतं, मला किती खुशी वाटली असती.
तो लकी नाहीये तेवढा.
धन्यवाद, तीन लोगों की मदद करो.
तीन लोगों की मदद करो, वो तीन लोग तो किसी और तीन लोगों की मदद करेंगे.
मग काय म्हणते, असं पाहिजे होतं रक्षाबंधनला बहिणी भावाला ओवाळतात आणि भाऊबीजला भाऊ बहिणीला ओवाळतात.
ती प्रथा असायला पाहिजे, आपण करू शकतो ती स्टार्ट.
ऐक ना.
ताई आली पाच वाजता, मग ताईनं पण ओवाळलं. नंतर आम्ही एवढा धिंगाणा केला ना, एवढी हसी मजाक झाली, खूप जास्त पोट दुखल्यानंतर नंतर. आणि फोटो खूप सारे फोटो वगैरे पण काढले, ते तर सगळे तुमच्यासोबत काही शेअर नाही केले, करेलच मी रीलमध्ये पुढे कधीतरी. आणि आता आहे ना हा व्लॉग आहे ना इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Bye, take care friends.